जो GR निघाला तुम्ही गुलाल उधळताय, पण त्याच्यात जर बघितलं आपण तर काही जे अभ्यासक आहे ते दावे करतायत की त्याचा काही सरसकट फायदा होणार नाही मराठा समाजाला किंवा ओबीसी समाजाकडनं तर आता कोर्टात जाण्याची तयारी झाली GR विरोधात.
काय GR मध्ये काही नाही म्हणते, निघाला नाही तेव्हा म्हणते GR निघाला नाही, आता निघाला तर म्हणते त्याच्यात खोडे आणि सरसकटच जाणार नाही नामकच नाही. अरे तुम्ही सरसकट दिलं नाही, तुम्ही होतात तवा थोडं थोडं दिलं नाही, उली उली दिलं नाही, आम्ही कसं व्हायला दिलं ना, तुम्ही काहीच नाही बोलण्याच्या पलीकडे तुम्ही केलं काय आत्तापर्यंत? बोलण्याच्या पलीकडे काहीच नाही केलं. की काय असतं ते काहीला सवय लागली असते राजकीय नेत्याचे गोणी गोणी भरलेले बुटं चाटायची सवय असते त्यांना, ती चांगलं लागतं, पण जातीचा सन्मान चांगला वाटत नाही, कारण त्यांच्या अवकाती मोठ्या आहेत, आम्ही गरीब आहेत मराठी. त्यांचे नाते शोधून बघा तुम्ही, त्यांचे व्यवसाय शोधून बघा तुम्ही, त्यांचे पक्ष शोधून बघा तुम्ही, त्यांना आमच्या गरिबाचं कल्याण व्हावं वाटतच नाही, म्हणून ते खोटं नाटं पसरायचं. बरं खोटं तर खोटं, आम्ही आमचं बघू ना, तुला काय करायचं? GR चुकला आम्ही दुरुस्ती करू, कारण आम्ही गरीब शेतात, कोठ्यात, घरात, पडक्या पत्र्यात राहून आम्ही मोठे झालेले लोक आहेत, कष्ट करून आम्ही उंचीवर जाणं त्यांना जमत नाही, त्यामुळे ती त्याची श्रीमंतीचा माज तो खोटं बोलून व्यक्त करतो. तर दिलं काय आत्ता बहुत समाजाला, आम्ही तरी दिलं ना. म्हणजे माझा गरीब समाज आम्ही आमच्या पद्धतीनं मोठा करतो, म्हणून गरिबांच्या लक्षात आलं हे मोठे येतं, हे हमेशाच पिढ्यांना पार आपला प्रचाराला निवडणुकाला वापर केलेला आहे. हे आपल्या काही कामाचे नाहीत लोक, हे फक्त मीडियात पेपरला बोलतात आणि गैरसमज पसरवतात. आपण आपलं बघू असा गरीब म्हणतो, आम्ही आमचं बघू काय करायचं. त्यामुळं गरीब यांच्यावर विश्वास होत नाहीत, बोंबलून ते कवर बोंबलायचं.
पाटील, आत्ता बोलताना तुम्ही विजय सभा घेण्याचे संकेत दिले अंतरवाली सराटीमध्ये, कधी नियोजन राहील, काय होईल?
नाही, ते राज्याची आता बैठक होईल आता, ती 40,000 50,000 खेडे आहेत राज्यात, सगळ्यांचं बोलून राज्यव्यापी बैठक होऊन ते होईल दमादमाने. अगोदर आता छोटा मोठा आता यावेळेस दसरा मेळावा नारायणगडावर होईल परंपरेनं, कारण काय आता एक महिना म्हणल्यावर नियोजन, ते ग्राउंड साफ करणं असं ते अवघड आहे आता, इतकं मोठं. जसं होईल तसं 500 लोक असू नाही तर 1000 असू, पण परंपरेनं ते घेऊ, त्याच्यात ठरवू पुढच्या सगळ्या दिशा. आता दसरा मेळाव्यात सगळ्या दिशा ठरणार. मराठा समाजालाही सांगतो, आता मला महिन्याचा आराम करू द्या, आता सगळ्याला आपल्याला आरक्षण मिळालं आहे, तुम्ही घरी राहा निवांत, आपण सगळेजण आता एक महिन्याने दसरा मेळाव्याला नारायणगडावर सगळेजण भेटू, आता तिथून ठरवू काय काय करायचं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.